नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना 2% डीए वाढीसह चक्क 8 महिन्यांचा महागाई भत्ता फरक मिळणार. जाणून घ्या आताची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना डीए वाढीबाबत महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. 2% डीए वाढ. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारने लागू केलेल्या 2% वाढीव डीए राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने माहे जानेवारी 2025 पासून केंद्रीय कर्मचारी त्याचप्रमाणे पेन्शनधारकांच्या डीए मध्ये 2% वाढ लागू केली आहे. त्या अनुषंगानेच राज्य कर्मचाऱ्यांच्या डीए मध्ये वाढ लागू होणार आहे. एकूण महागाई भत्ता किती होणार पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणेच राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार 2% डीए वाढीमुळे एकूण डीए हा 53 टक्क्यावरून 55% इतका होणार आहे. राज्यातील सर्व कर्मचारी त्याचप्रमाणे पेन्शनधारकांना डीए वाढीचा लाभ. मित्रांनो, राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच निम्म सरकारी जिल्हा परिषद तसेच इतर पात्र असणारे अधिकारी कर्मचारी व राज्य पेन्शनधारक अधिकारी त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना सदर वाढीव डीएचा लाभ अनुदेय होणार आहे. 8 महिन्याची डीए थकबाकी. मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा लाभ हा लवकरच लागू केला जाणार असून त्याबाबत अधिकृत वित्त विभागामार्फत शासन निर्णय देखील निर्गमित केला जाईल. यामध्ये राज्य कर्मचारी त्याचप्रमाणे पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 ते ऑगस्ट 2025 असे एकूण 8 महिन्याची डीए थकबाकीची रक्कम दिली जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.